एकजुटीन पेटल रान, तुफान आलं या.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, अ, माझं नाव उमेश लोणागरे, मी ॲडव्हान्स पेस्टिसाईड प्रतिनिधी. अ, आज आपण आलेलो आहे डौला तळेगाव या गावामध्ये. हे गाव अ, तेल्हारा तालुक्यामध्ये, जिल्हा अकोला, अडसूळ फाट्यावरून साधारणतः तीन किलोमीटर दूर. तर आज आपण आलेलो आहे अ, गणेश भाऊ मनतकार यांच्या शेतामध्ये. तर अ, हा या ठिकाणी यांचा जो आहे हा पराठीचा पाच एकराचा प्लॉट आहे. तर आज आपण अ, गणेश भाऊंकडून थोडंसं त्यांचं मनोगत जाणून घेणार आहोत की त्यांनी या प्लॉटवरती अ, त्यांची पहिली फवारणी fertistar सोळा सोळा बारा याची फवारणी केली होती. तर त्यांच्याकडून थोडंसं आपण आज त्यांचं मनोगत जाणून घेणार आहोत की त्यांना या प्रोडक्टचे रिझल्ट कसे आले. तर गणेश भाऊ, आपलं पूर्ण नाव आणि एक वेळ मोबाईल नंबर सांगून द्या.
माझं नाव गणेश मनतकार, राहणार डौला, तालुका तेल्हारा, जिल्हा अकोला. माझा मोबाईल नंबर आहे त्र्याण्णव छप्पन एकोणसाठ सहासष्ट छप्पन.
तर गणेश भाऊ, fertistar सोळा सोळा बाराची ज्यावेळेस आपण पहिली फवारणी घेतली होती आपल्या कपाशीच्या प्लॉटवर, साधारणतः पाच एकराचा प्लॉट आहे, तर अ, काय फरक दिसून आला त्यावेळेस सहा ते सात दिवसात?
सर सर मी वीस वीस दिवसाच्या अगोदर फवारणी केलेली आहे ती fertistar सोळा सोळा बाराची.
अच्छा, सोळा सोळा बारा. अच्छा
तर त्यावेळेस टोंग्यापर्यंत ही पराठी होती.
अच्छा
यावेळेस आता तुमच्या सामने आहे रिझल्ट.
हम्म.
वाढली आणि फुटवे पण केले आणि क्वालिटी पण धरली.
अच्छा, क्वालिटी पण चांगली झाली.
हो, चांगली आहे.
अच्छा, तर शेतकरी बंधूंनो, तुम्ही प्लॉट पण पाहू शकता की ग्रीनरी किती चांगल्या प्रकारे आहे आणि प्लॉटची हाईट चांगली झालेली आहे. पात्यावर आता सध्या फुलं पात्यावरती आपला यांचा कॉटनचा प्लॉट आहे आता. तर <clears throat> Ganesh भाऊ, आता जर हा जर पहिला फवाराचा तुम्हाला इतका चांगला रिझल्ट आला, तर इथून पुढे आता जी आता दुसरी फवारणी तुम्ही घेणार आहे, कारण आता मागील दहा दिवसापासून सलग जर आपण बघितलो की अकोला जिल्ह्यामध्ये पाऊस चालू आहे आणि तुमच्या भागामध्ये बी या अडसूळ फाट्याच्या भागामध्ये तर पीक चांगल्या प्रकारे ताणमध्ये आलेलं आहे.
हो हो भरपूर भरपूर पाऊस भरपूर पाऊस आहे. हो.
तर आता ती पुढची फवारणी आहे ती तुम्ही कुठली घेणार आहे आता?
आता माझ्या हिशोबानं fertistarच वीस पन्नास आणि Kazoo अशी फवारणी घेणार आहे मी.
हं. अच्छा, आता ही पुढची फवारणी घेणार आहे.
हा, पुढची एक दोन दिवसानंतर.
अच्छा, तर एकंदरीत रिझल्ट तुम्हाला चांगले आलेला आहे.
हो,
तर तुम्ही इतर शेतकऱ्यांना काय सांगाल fertistar आणि Kazoo बद्दल की वापरायला पाहिजे की नाही
रिझल्ट हा बिलकुल वापरायलाच पाहिजे, कारण हे हा सर्व शेतकऱ्यांनी वापरायलाच पाहिजे, कारण माझ्या अनुभवातून क्वालिटी बघा तुम्ही आज एकदम कोरडवाहू क्षेत्र आहे.
सर्व शेतकऱ्यांनी? हम्म. अच्छा,
हो.
धन्यवाद.
काळ्या भुईच्या भेटीला हे आभाळ आलं या.